Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी राहुल पाटील. आज आपण उत्तर नागपूरच्या सेंट रिंझाई पब्लिक स्कूल येथे आलेलो आहे, ज्या शाळेची परंपरा याही वर्षी त्यांनी निकालाच्या प्रावीण्यामध्ये कायम ठेवलेली आहे. सेंट रिंझाई पब्लिक स्कूलचे संचालक माननीय झेनिथजी जवादे आज यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. जयभीम सर, काय सांगणार की आपण उत्तर नागपुरात किती वर्षापासून आपण त्या शाळेची कारकीर्द चालवत आहोत?
मागील वीस वर्षापासून आपण ही शाळा चालवत आहोत आणि या शाळेच्या पहिल्या बॅचपासून म्हणजे दोन हजार सतराच्या पहिल्या बॅचपासून आजपर्यंत आपण शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखलेली आहे.
आपली ही शाळा किती शिफ्टमध्ये साधारणतः भरते?
दोन शिफ्टमध्ये
दोन शिफ्टमध्ये शाळा भरत असली तरी यावर्षी आपण दहावीच्या परीक्षेला किती विद्यार्थ्यांना बसवलेले होते?
जवळपास आपण पूर्ण टोटल साठ विद्यार्थ्यांना बसवलं होतं आणि साठचे साठही विद्यार्थी पास झाले होते.
माझा एक प्रश्न आहे की उत्तर नागपुरात साधारणतः नागपूर शहराच्या जर आपण विचार केला तर उत्तर नागपूरला स्लम एरिया स्लम एरिया असं मागील दहा वर्षापासून म्हटलं जातं. तर आपण काय सांगाल की स्लम एरियामध्ये शिक्षणाच्या या क्षेत्रात आपण किंवा आपल्या शाळेची जी काही प्रगती आहे ती कशा प्रकारे?
ती फार उत्तम प्रकारे आपण सांभाळलेली आहे आणि एवढ्या सर्व क्षेत्रात मागासलेल्या एरियामध्ये शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करून आज बाराशे पोरांची शाळा उभी केलेली आहे. आणि बऱ्याच लोकांना ह्याबाबत जागरूकता निर्माण झाल्यामुळे बहुतेक पालक, इव्हन मजूर वर्गसुद्धा आमच्या शाळेमध्ये मोठ्या हिरिरीनं शिक्षणाचे शिक्षणात भाग घेऊन आपल्या मुलांना शिकवत आहे.
यावर्षी आपण साठ विद्यार्थी बसविलेले, साठही विद्यार्थी पास झाले, पण मागील दहा वर्षातील आपल्या शाळेचा विद्यार्थी हा कुठे मोठ्या पदावर गेला आहे की का, असं काही ऐकिवात आहे?
हो, आमचे आमच्या शाळेतून तीन विद्यार्थी डब्ल्यू सी एलला जॉईन झालेले आहेत आणि तेही क्लास वनच्या पोस्टवर. चार ते सहा विद्यार्थी एम बी बी एस आणि बी एच एम एस करत आहेत आणि जवळपास सतरा ते अठरा विद्यार्थी इंजिनिअरिंग अभियांत्रिकी करून झाले आज चांगल्या पगाराच्या नोकरीवर आहेत.
ही एक अभिमानाची गोष्ट आहे की उत्तर नागपूरसारख्या स्लम एरियामध्येही आपल्या शाळेची कारकीर्द किंवा प्रगती ही उच्च स्तरावर जात आहे. पुनश्च एक असा प्रश्न आहे की नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल काय सांगता येईल?
आता ह्या धोरणाबाबत अजून हे धोरण अंमलात आणलेलं नाही आहे पूर्णपणे, म्हणून याच्या परिणामाबाबत पुढं तरी काही आता सध्या बोलता येणार नाही.
पण शैक्षणिक क्षेत्रात अशी चर्चा आहे की या वर्षीपासनं open test, open book test वर आधारित परीक्षा घेणार आहे, त्याबद्दल काय मत आहे?
हे हे शंभर टक्के चुकीचं आहे आणि यांनी ओपन बुक टेस्ट घेण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीनं ज्या आपल्या परीक्षा होत आहेत त्यामध्ये कृती आराखडा जास्तचा राबवून त्या आधारावर त्यांनी विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करायला पाहिजे. ओपन बुक टेस्ट घेऊन काही त्याचं साध्य होणार नाही असं मला वाटतं.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर जरी असलं तर या ओपन टेस्ट बुक मागे पालकाची काय भूमिका असू शकते, एक संचालक म्हणून काय सांगाल?
पालक याबाबत निराशच आहेत, कारण की ओपन बुक टेस्ट म्हटल्यावर सामान्य पालकांना ही वाट ही अपेक्षा असते की आमच्या मुलांनी अभ्यास करावा आणि स्वतःच्या बळावर परीक्षा पास कराव्यात. पण ज्या वेळेला त्यांना ओपन बुक टेस्ट दे देण्यात येईल त्यावेळेस पालकांचीही निराशा होणार आहे. आमच्या मुलांनी काय मेहनत केली याबाबत तेही साशंक राहणार आहे.
बरोबर आहे. एक शेवटचा प्रश्न आहे, यंदा सेंट रिंझाई पब्लिक स्कूलमधून उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्यातर्फे काय बोलाल?
मी माझ्या शाळेतून उत्तीर्ण झालेल्या आणि प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना आणि इतरांना सर्वांना माझ्या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हेच सांगेन की जेवढी जास्त मेहनत करता येईल पुढच्या भविष्याकरता, हे दोन तीन वर्ष चार वर्ष फार महत्त्वाचे आहेत. दोन तीन चार वर्ष जर त्यांनी चांगल्या अभ्यासाने मेहनतीने काढले तर पुढे त्यांना एक चांगलं जीवन प्राप्त होईल आणि त्यांनी मेहनत करावी, याच संदेश मी त्यांना देऊ इच्छितो.
आपल्यासोबत होते सेंट रिंझाई पब्लिक स्कूलचे संचालक झेनीथ जवादे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या उज उज्ज्वल आणि भविष्यासाठी आणि यावर्षी पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बिनधास्त न्यूजसाठी राहुल पाटील.